घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी माळोनी गंध मधुर उठण्याचा खरा संकल्प सुंदर जगण्याचा गाठुणी मुहूर्त दिवाळीच्या सणाचा तुम्हाला व तुमच्या परिवाराला स्वतः न्यूज परिवाराच्या वतीने दीपावलीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा आरक्षण वाचवण्यासाठी एकोणतीस ऑक्टोंबरला ओबीसीचा भव्य एल्गार मोर्चा ॲडवोकेट अविनाश भोशीकर महाराष्ट्र सरकारने ओ बी सी आरक्षणावर गदा घालून अन्याय केला आहे जी आर काढून अठ्ठावन्न लाख बोगस नोंदीच्या आधारे ओबीसी प्रमाणपत्र वाटप केले आहे याची त्वरित चौकशी करून तो काढलेला जी आर रद्द करावा प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर त्वरित गुन्हे दाखल करावे यांच्यासह अनेक मागण्यांसाठी दिनांक एकोणतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार असून या मोर्चेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर माजी मंत्री विजय वडीवर धनंजय मुंडे छगन भुजबळ लक्ष्मण हक्के यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थिती राहणार असल्याचे पत्रकार परिषदेत अविनाश भोशीकर यांनी सांगितले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट तालुकाध्यक्ष यांच्यातर्फे जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा विजय पाटील गावंडे डोंगरकडा येणाऱ्या एकोणतीस तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊसाठी चौकापासून ते कलेक्टर ऑफिस पर्यंत भव्य मोर्चा राहणार आहे त्याच ठिकाणी प्रमुख आमच्या मार्गदर्शन मार्गदर्शन ओबीसी जनतेला होणार आहे त्यासाठी जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व ओबीसी समाजातील जातींना आव्हान करतो की जास्तीत जास्त लोकसंख्येने या महामोर्चाला उपस्थित राहा आमची प्लॅनिंग पाच लाख लोक लो, लोकांची आहे जनतेची आहे जस जास्तीत जास्त पाच जा लाखाच्या उर् पाच लाखाच्या उर्वर येतील अशी आमची अपेक्षा आहे येणाऱ्या एकोणतीस ऑक्टोबर रोजी नांदेड येथे नांदेडमधील तमाम ओबीसी भटकेमुक्त बलुतेदार मायक्रो ओबीसी समन्वय समितीच्या वतीने महामोर्चा त्या ठिकाणी ओबीसी एल्गार महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे या महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी बहुजनांचे नेते सरदे श्री बाळासाहेब आंबेडकर राज्याचे नेते ओबीसीचे आमचे विजय वडेट्टीवार साहेब आदरणीय छगन भुजबळ साहेब आदरणीय धनंजय मुंडे साहेब ओबीसी नेते लक्ष्मण साहेब ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे साहेब व इतर सर्व ओबीसी नेते या ठिकाणी ओबीसी महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत या ओबीसी महामोर्चामध्ये स्पष्ट आमच्या तीन मागण्या आहेत प्रथम मागणी अशी आहे की दोन सप्टेंबर रोजी ओबीसी विरोधी राज्य सरकारनं काढलेला जी आर हा त्वरित रद्द करण्यात यावा त्याचबरोबर अठ्ठावन्न लाख बोगस ओबीसी नोंदी ज्या घेतलेल्या आहेत त्या त्वरित रद्द करण्यात याव्या त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ओबीसीची त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राची जातनी आहे जनगणना ही त्वरित सरकारने करावं अशी मागण्या घेऊन ओबीसी भटकेमुक्त सर्व नांदेडमधील समन्वय समितीच्या वतीने या हा महामोर्चा आयोजित केला जाणार सर्व जाती सर्व जमाती गुन्ह्या गोविंद नांद असताना प्रत्येक जाती जातीमध्ये भांडण लावून मध्ये इथल्या प्रस्थापित समाजाला सर्टिफिकेट देऊन जी आर काढून राज्य सरकारने इथल्या साठ टक्के ओबीसी समाजाचं वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे त्याचबरोबर समाजा समाजामध्ये ते निर्माण करून राज्याची आणि देशाची व्यवस्था खिळखिळ करण्याचा प्रयत्न चालू आहे माझा स्पष्ट आरोप आहे कि त्या ठिकाणी देशाच्या संविधानामध्ये दे गोंधळ करण्याचं काम आरक्षण संपुष्टात आणण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून करत आहे काँग्रेस अजितदादा पवार गट राष्ट्रवादी ज्येष्ठ नागरिक संघटना हिंगोली यांच्यातर्फे दीपवलीच्या सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक डीएन आडकीने डोंगरकडा नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वते न्यूज